गेल्या काही वर्षापासून भारतात सर्वाधिक परदेशी कंपन्या येत आहेत आणि या कंपन्यांमध्ये अनेक मोठमोठ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. त्यासाठी आपल्याकडे पदवीसोबत वेगवेगळे कौशल्य असावे हवे. त्यासाठी जगातील सर्व भाषांवर प्रभुत्व मिळावा असे आवाहन व्याख्याते आणि पुण्याच्या विश्वकर्मा इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉ डॉक्टर अरुण पाटील यांनी केले आहे. सीवूडमध्ये रविवारी पार पडलेल्या यशाचा मार्ग दाखवणारा परिसंवादात ते बोलत होते. शिक्षण घेत असलेल्या होतकरू तरुण तरुणींना योग्य मार्गदर्शन मिळावे, आपले करिअर घडवण्यास मदत व्हावी या उद्देशाने शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने अध्यक्ष सुधाकर पाटील यांच्या पुढाकाराने या विशेष परिसंवादांचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या संस्थेच्या कार्याची आणि परिसंवाद आयोजित करण्यामागची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांनी कोणते क्षेत्र निवडावे, पालकांनी विद्यार्थ्यांचा कल, त्यांची आवड पाहून त्यांना त्यांचे आवडते क्षेत्र निवडण्यासाठी प्रोत्साहन द्यावे असेही त्यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगात मॅनेजमेंट स्किल असायलाच हवे, तरच आजच्या स्पर्धेच्या युगात पुढे जाता येईल असेही त्यांनी सांगितले. याचबरोबर विश्वकर्मा इन्स्टिट्यूटच्या डीन डॉक्टर वैशाली पाटील यांनी यावेळी दहावी बारावी नंतरच्या करिअरसाठीच्या संधी आणि प्रत्येक क्षेत्रात असलेले वेगवेगळे पर्याय सांगितले. फक्त डॉक्टर आणि इंजिनियर किंवा M P S C, U P S C हेच पर्याय नाही, तर त्या पलीकडेही अनेक मोठे पर्याय आहेत ज्यात चांगले करिअर करता येत. त्यासाठी जिद्द आणि आवड हवी, मग यश मिळवता येते असेही डॉक्टर वैशाली पाटील यांनी यावेळी सांगितले. तर सोमय्या विद्यालयाचे शिक्षण तज्ज्ञ प्रोफेसर वर्षा भोसले यांनी पालकांनी विद्यार्थ्यांची आवड लक्षात घेऊन त्यांच्या कलाने त्यांचे क्षेत्र निवडण्याचे स्वातंत्र्य द्यावे असे सांगितले. यावेळी बेस्ट ट्रेनर अवॉर्ड विजेते गोल्डन पिकॉकचे एच के कदम यांनी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना वेगवेगळ्या क्षेत्रातील पर्याय आणि संधी याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी आयोजक शिवसह्याद्री ऐक्यवर्धक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, कार्याध्यक्ष प्राची पाटील, बापू दडस, प्रभा पाटील, रवींद्र महाडिक आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.